नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
रामकृष्ण हरी. आज काकड्याची समाप्ती आहे. कोजागिरी पौर्णिमेला काकडा सुरू झाला आणि आज हा शेवटचा दिवस आहे. अगदी सगळे जड अंतकरणाने इथं उपस्थित आहेत. महिनाभर खूपच अगदी भक्तिमय विठ्ठलमय वातावरण होऊन गेलं होतं. ह्या गावामध्ये, हिवरे गावामध्ये पूर्वीपासूनच ह्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये काकडा भरतो. आधी मंदिराची अवस्था थोडी खराब होती, भिंती, पत्रे, फरशी, म्हणजे अवस्था अशी बिकट होती आणि अशा परिस्थितीत काकडा चालायचा. त्याच्यानंतर मग सर्वांच्या विचाराने आणि तात्यांनी पुढाकार घेऊन आपण ह्या मंदिराचा 2024 साली आपण त्याचा जीर्णोद्धार केला. सगळ्या ग्रामस्थांच्या सहकार्याने आता हे असं व्यवस्थित सभामंडप, मंदिरं वगैरे असं तयार झालेलं आहे. आणि नारायण महाराजांच्या हस्ते मंदिराची मूर्तींची स्थापना झाली, कलशपूजन झालं आणि त्याच्यानंतर म्हणजे खूपच जोरात मोठ्या उत्साहाने असा इथं काकडा भरवला जातो. सकाळी पहाटे 5ला महिला येतात, <clears throat> काकडा होतो, गवळण होते आणि त्याच्यानंतर थोडं भजन वगैरे होतं आणि त्याच्यानंतर मग काकडा 7 वाजेपर्यंत, 5 ते 7 असा हा प्रोग्राम चालू असतो. सगळ्या खूप लवकर येऊन लहान मुलं, वृद्ध आणि खूप असं छान वाटतं. म्हणजे आजी आपल्या मुलांना घेऊन येते, त्याच्यानंतर सगळ्या सुना येतात आणि अशी भक्तिमय सगळं वातावरण होऊन जातं. आणि असेच ही परंपरा अशीच जोमाने सुरू राहील अशी माझी आशा मी व्यक्त करते. आणि आता ह्याच्यानंतर ह्या काकड्याच्या आजच्या शेवटच्या दिवसानंतर उद्या संध्याकाळी म्हणजे उद्या रात्री आम्ही पंढरपूरला जात असतो. दरवर्षी आता ही परंपरा जशी आपण कलशपूजन केलं, मंदिराचा जीर्णोद्धार केला, मूर्ती स्थापना केली. त्याच्यानंतर ही परंपरा आपण चालू ठेवलेली आहे. हे 11वं वर्ष आहे. आपण उद्या रात्री पंढरपूरला जाणार आहोत. काकड्यांच्या ही हे कसं सुरू झालं की ज्या काकड्याला महिला यायच्या, वृद्ध वगैरे महिला यायच्या आणि शेवटच्या दिवशी त्या जड अंतकरणाने अशी म्हणायच्या की पांडुरंगाची ओढ काही संपली नाही, दर्शन घेऊशी वाटतंय वगैरे. अशा ह्या सगळ्या चर्चेतून तात्यांना एक संकल्पना सुचली की चला मी तुम्हाला पंढरपूर दर्शन घेऊन येतो आणि अशीच ही परंपरा आता गेली 11 वर्ष चालू आहे आणि उद्या आम्ही संध्याकाळी सर्वजण पंढरपूरला जाणार आहोत. इथं उपस्थित आहेत हे सर्वजण. 3 लक्झरी केलेल्या आहेत. आवश्यकतेनुसार आपण 4 व्हीलर वाढवतो. सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या आनंदाने, सहकार्याने, सगळे एकमेकांना सहकार्य करून आम्ही ही महिनाभराचा काकडाही खूप छान पार पाडला जातो आणि उद्याची पंढरपूर वारी तितक्याच आनंदाने, जोशाने होत असते आणि पांडुरंगाच्या दर्शनाने आम्ही तिथून स्फूर्ती आणि एक जोश घेऊन येत असतो आणि तो वर्षभर असा आम्हाला पुन्हा काकडा येईपर्यंत तो टिकतो. जय रामकृष्ण हरी.
दिवाळीची खरं पाहिलं तर दिवाळीची चाहूल ह्या काकडा आरतीने, काकडा आरती सुरू झाल्यावर सर्वांना दिवाळी आलेली चाहूल होते, कारण दिवाळीच्या 15 दिवसापूर्वी काकडा आरती सुरू होते आणि एक महिनाभर पूर्ण धाकट्या दिवाळीपर्यंत या काकडा आरतीचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. या ठिकाणी संपूर्ण गावातील महिला काकडा आरतीसाठी या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात येतात आणि पूर्ण भक्तिमय वातावरण गावामध्ये या ठिकाणी केलं जातं. महिला ज्या येतात त्यांचा आवाज पूर्ण गावात जातो आणि संपूर्ण गाव या ठिकाणी पहाटेच्या वेळी शांतपणे या काकडा आरतीचं या ठिकाणी श्रवण करत असतात. खरं पाहिलं तर आपल्या गावात जी चांगली परंपरा आहे त्या परंपरेला आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र गुलाब तात्या गायकवाड यांनी त्याला वेगळं वळण देऊन अतिशय प्रभावीपणे या काकडा आरतीला लक्ष घालून सर्व लोकांना उत्साहित करून या भक्तिमय वातावरणामध्ये तेही सामील झाले आणि त्यांनी गेले 11 वर्षापासून अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजन केला आहे. गेली 11 वर्षापासून ते या काकडा आरतीसाठी येणाऱ्या महिला भाविक तसेच इतरही महिला भाविकांना ते पंढरपूरला स्वखर्चाने नेऊन सर्वांना पांडुरंगाचं दर्शन या काकडा आरतीच्या निमित्तानं ते त्यांच्या माध्यमातून दिलं जातं. खरं पाहिलं तर ह्या काकडा आरतीच्या महिलांना बी मी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने तुमचंही अभिनंदन करतो आणि गुलाब तात्या गायकवाड व त्यांच्या सौभाग्य पत्नी भारतीताई गायकवाड अतिशय तळमळीने या ठिकाणी ह्या कार्यक्रमात भाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवतात आणि सर्व महिलांना असं काही नाही की काकडा आरतीलाच येतात, गावातील ज्या महिलांना पंढरपूरला दर्शनाला यायचं त्यांचं दर्शन या दोघांच्या माध्यमातून आपल्या सर्व ग्रामस्थांना दिलं जातं. मी पुन्हा एकदा सर्व दोघांचंही या ठिकाणी हिवरे गावच्या वतीने त्यांचं दोघांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण त्या ठिकाणी नुसतं दर्शन नेलं जात नाही, सर्वांची मुक्कामाची सोय, सर्वांची नाश्त्याची जेवणाची सोय स्वखर्चाने ते करतात आणि नक्कीच त्यांना या ठिकाणी पांडुरंगाच्या कृपेने त्याचा 100% या ठिकाणी यश येते. पुन्हा एकदा मी आलेल्या सर्व महिला, सर्व ग्रामस्थ, सर्व तात्यांना, सर्वांनाच या ठिकाणी मी या काकडा आरतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. व आज देवदिवाळी आहे, त्यानिमित्तही सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
जय हरी, जय हरी.
हा, सर्व परंपराप्रमाणे या ठिकाणी आज संध्याकाळी ठीक 6 ते 8 कीर्तनाचा कार्यक्रम, त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी आयोजित केला जातो. त्याही कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहतात आणि खऱ्या अर्थाने या काकडा आरतीची समाप्ती या ठिकाणी होते. असं हे भक्तिमय वातावरण आपल्या हिवरे गावात परंपरेनुसार चालू आहे. त्याबद्दल सहभागी होणाऱ्या सर्वांचंच मी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी आदर व्यक्त करतो.
नारी आज काकडाची समाप्ती. तसं पाहिलं तर महिलांना थोडं म्हणजे हेच वाटतंय की काकडा समाप्ती झाल्यानंतर म्हणजे एकदम असं उदास वातावरण तयार होतं. पण ज्यावेळेस काकडा चालू होतो तेवढा महिनाभर वातावरण असं काही प्रसन्न राहतं की अगदी दिवसभर मन प्रसन्न होतं आणि त्यातून उत्साह मिळतो, आनंद मिळतो. आज का त्रिपुरारी पौर्णिमेच्या म्हणजे समाप्तीच्या निमित्ताने आज शेवट काकड्याची शेवट समाप्ती आहे. त्यानिमित्ताने शेवट आम्ही सर्वजण मिळून काकडा समाप्तीच्या दिवशी संध्याकाळी आज महापूजेचा प्रसाद होईल. त्यानंतर काकड्याचं कीर्तन होतं संध्याकाळी 11 वाजता. आणि दरवर्षी म्हणजे नित्यनियमाने तात्या तात्या आम्हाला काकडा समाप्ती झाल्यानंतर एक म्हणजे पंढरपूरला सर्वांच्या ह्याच्यानुसार म्हणजे जे जे येणार आहे त्यांना सर्वांना घेऊन जाण्याचा हे करतात आणि त्यानुसार हे काय होतं, पंढरपूर दर्शन होतं. जरा
नाही, तुम्ही बोला पहिला. या.
रामकृष्ण हरी. मी सविता रघुनाथ चव्हाण. आमची काकड्याची परंपरा आमच्या सासूबाई सर्वांच्या चालवायच्या आधी, त्यानंतर आता आम्ही चालू ठेवली आणि दररोज 25 एक महिला तरी नक्कीच असतात. रोज पहाटे 5ला येतात व लहान मुलं वगैरे सगळी येतात. आणि ही काकड्याची सुरुवात कोजागिरी पौर्णिमेपासून तो चालू होती, ते त्रिपुरी पौर्णिमेला समाप्ती असती. यानंतर तात्या गुलाब तात्या गायकवाड व भारतीताई या सर्व मिळून मग आम्हाला पंढरपूरला नेण्याची त्यांची प्रथा चालू झालेली आहे. आज 10-11 वर्षे झालं चालू झालेली आहे आणि सर्वांना नेतात, लहान मुलं, वृद्ध महिला वगैरे असतील, कोणाला नाही असं म्हणतच नाही कधी. कोणीही येऊ द्या, गाडी कमी पडली तरी लगेच दुसरी गाडी बोलवतात. त्यासाठी आम्हाला इतका आनंद होतो. आणि पंढरपूरला गेल्यानंतर सुद्धा आमची इतकी व्यवस्था असते, जाण्यापासून तर परत येण्यापर्यंत खायची प्यायची सोय. वृद्ध महिला असतात, त्यांना चंद्रभागेला जायला जमत नाही, त्यासाठी तिथं रुईदास महाराजांच्या मठामध्ये आम्हाला सर्वांना घेऊन जातात. आंघोळीची सोय, गरम पाण्याची, जेवणाची, नाश्त्याची सगळी व्यवस्था करतात आणि परत येताना सगळ्याला बरोबर व्यवस्थितच घेऊन येतात. अशीच पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करते व त्यांना असंच वारी पुढं राहण्याची देवाने हे द्यावं, सद्बुद्धी द्यावा, ही माझी विठ्ठल रुक्माई चरणी प्रार्थना. आणि माणसानी कसं आहे, धनाने मोठं नसावं परंतु मनाने मोठं असावं. मन मोठं असेल तर काही करू शकते, पण धन असून फायदा काय? धन नाही तर मन नाही. पण यांच्याकडे धन नाही आहे पण मन आहे. मनामुळे सगळं आज हे काय चाललेलं आहे आणि आम्ही खूप आनंदी आहोत त्याच्यामध्ये. असंच ही परंपरा त्यांनी चालू ठेवा, आमची सर्व महिलांची अशीच विनंती आहे यांच्यासाठी.
हॅलो, मी काकड आरती इथं चालू झालेली आमच्या आत्या पहिल्या करायच्या, त्याच्यानंतर ते थकल्यानंतर 25 वर्ष झालं आम्ही जावा जावा रामाळ्यातून येऊन काकड आरती सुरू ठेवली. यापुढे बी अशीच सुरू राहावी हीच माझी इच्छा.
आज या ठिकाणी या काकड आरतीच्या समाप्तीच्या निमित्ताने आपण सगळेजण जमलेलो आहोत. काकड आरतीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर 40 वर्षाची ही परंपरा आहे, वहिनीने आता सांगितलं. आणि मला इथे सांगायचं होतं की मला आठवतंय, तिवटेबाई असतील, बाबाची आई असेल, अनेक अनेक त्या ठिकाणी नानाची आई असेल, हे सर्वच महिला त्या काळापासून ही काकड आरती या ठिकाणी त्यांनी सुरू ठेवली. देऊळ त्या ठिकाणी अतिशय पडलेलं होतं, परंतु अशाही अवस्थेमध्ये या ठिकाणी काकड आरती या महिलांनी चालू ठेवलेली होती. त्याच्यानंतर मारुती सुतार असतील, आपले मेढेकर नाना असतील, सगळेच मान्यवर, या सगळ्या लोकांनी, जुन्या लोकांनी एकत्र येऊन आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये होतो. ते जुन्याच मंदिराचं काम त्या ठिकाणी मातीच्या भिंती असेल, दगड असतील, याच्यामध्ये बांधण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी सगळ्यांनी, आम्ही सगळ्यांनी केलं, बलुते समाजाने केलं. त्या ठिकाणी वड्यामधले दगडी आणून या ठिकाणी हे मंदिर त्यावेळेस उभं राहिलेलं होतं. अतिशय कष्टाने हे मंदिर त्या काळामध्ये उभं राहिलं ना, मला त्याचा खूप अभिमान वाटायचा. परंतु तदनंतर परमेश्वरच सगळ्या गोष्टी करून घेत असतो या न्यायाने गुलाबतात्यांनी या ठिकाणी उभारी घेतली आणि अतिशय चांगलं आणि भव्य असं मंदिर या गावामध्ये आपल्याला उभं राहिलेलं पाहायला मिळतं आहे. हे मंदिर उभं करताना स्वतःच्या संपत्तीतला वाटा त्या ठिकाणी जास्तीत जास्त देऊन काही लोकवर्गणी त्या ठिकाणी घेऊन हे अतिशय चांगल्या पद्धतीचं मंदिर आणि सभामंडप या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि हे सभामंडप उभं राहिल्याच्या नंतर नित्यनियमाने या ठिकाणी भजन पूजन असेल, आरती असेल, या ठिकाणी भक्तिमय वातावरणात सर्वच गोष्टी केल्या जातात आणि काकड आरती देखील अतिशय भव्यपणे या ठिकाणी केली जाते. आज समाप्ती झाल्याच्या नंतर एक महिन्याच्या नंतर समाप्ती झाली. महिला रोज त्या ठिकाणी येतात. सकाळच्या मंगल वातावरणामध्ये महिलांच्या ह्या आवाजाने गावाला जाग येते आणि त्या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरण महिनाभर तुमच्या सगळ्यांच्यामुळे या ठिकाणी पाहायला मिळतं. आज समाप्ती झाल्याच्या नंतर उद्या त्या ठिकाणी पंढरपूर वारी या ठिकाणी गुलाबतात्यांनी आयोजित केलेली असते आणि या ठिकाणी मग एक लक्झरी नाही, दोन लक्झरी नाही, तीन असू द्यात, किती लोक येऊ द्यात, सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन त्या ठिकाणी पंढरपूरचं दर्शन त्या दोघा उभयतांच्या माध्यमातून या ठिकाणी गावच्या माजी सरपंच भारतीताई गायकवाड असतील, गुलाबताते असतील, या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी हे भव्य असं दर्शन सगळ्यांना त्या ठिकाणी दिलं जातं. आज संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो आणि समाप्तीसाठी त्या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा नियोजन या ठिकाणी केलं जातं. अतिशय चांगल्या पद्धतीने दिलीपांना कुंभार असतील, त्या ठिकाणी पमाबाई कुदळे असतील, या सर्वांच्या माध्यमातून महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो आणि याचा लाभ संपूर्ण गाव या ठिकाणी दरवर्षी घेत आलेला आहे. या निमित्ताने सर्वच ज्यांनी आयोजन केलं त्या सर्वांचं, गुलाबताते असतील सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.